मला असं वाटतं की आपण ज्यावेळेस एखादं काम करतो, एखाद्या पदावर असतो, त्यावेळी त्या पदावर काम करताना आपण निर्णय घेत असतो, काही कामं करत असतो, पण फार थोडी कामं अशी असतात की ज्यांनी आपल्याला खूप समाधान प्राप्त होतं. कारण ज्याला आपण Real Transformation म्हणतो, असं काही प्रत्येक निर्णयाने होत नसतं. अनेक वेळा आपण काही मोठी कामं करतो, एखादं इन्फ्रास्ट्रक्चरचं मोठं काम करतो, पाहून आपल्याला समाधान वाटतं, पण काही गोष्टी अशा असतात की ज्या जन्मभर आपल्या मनाला समाधान देतात. आणि मला आजही आठवतं की ज्यावेळी आमचे सहकारी श्रीकांतजी भारतीय हे माझ्याकडे आले आणि त्यांनी मला अनाथांचा सगळा जो काही हा प्रश्न आहे हा समजावून सांगितला की 18व्या वर्षी बाहेर पडावं लागतं, पुढे अनेक वेळा कुठले सर्टिफिकेट्स नसतात, अडचणी असतात, शिक्षणामध्ये अडचणी असतात आणि म्हणून याला काहीतरी आपण प्रयत्न केला पाहिजे, मार्ग काढला पाहिजे. आणि आम्ही चर्चा केली आणि ही चांगली सूचना त्यांनी आणि श्रेया वहिनींनी दिली की आपण जर अनाथांकरता आरक्षण ठेवू शकलो तर त्याचा एक मोठा फायदा आपल्याला निश्चितपणे मिळू शकेल.